सकाळी दहा वाजता उठून मस्तपैकी आम्ही प्लॅन केला होता रामधरा टेम्पलचा, तर निघालो तिकडं. आमचं पहिलं स्टॉप इथं हडपसरला थांबलो होतो आम्ही, कारण काही हॉस्टेलचे मुलं यायला लागले होते. मग ते आले तिथं वैभव, काळे ते होते. मग आम्ही बसलो बसमध्ये आणि निघलो. तर बसमध्ये खूपच गर्दी होती, जागा बिगा का तर काहीच नव्हती. नंतर तिथं पोहोचल्या लगेच आम्ही मंदिराकडे गेलो आणि दर्शनासाठी रांगेत थांबलो होतो. आम्हाला तिथे आरती करायला भेटली. आरती ते घेतल्यानंतर आम्ही थोडा आसपासचा परिसर बघितला, घेतले तिथं आणि मग निघालो तो वापस आम्ही.
फोटो ते
पी एम टी भेटली आम्हाला, पण इतकी गर्दी की तिथं जागाच नव्हती बसायला. तरी मला ड्रायव्हर शेजारी थोडी जागा भेटली, तिथं बसलो. ड्रायव्हरसोबत थोड्या गप्पा मारल्या आणि आम्हाला पुणे स्टेशन उतरलो आम्ही.
कॉल करके बताओ.
नंतर स्वीट होमला गेलो आणि तिथं समोसे ते पार्सल घेतले आणि रूमवर येऊन खाल्ले. नंतर कॉलेजमध्ये आलो रात्रीच्याला आणि पाऊस ते असल्यामुळं सर्व एकाच हॉलमध्ये आले ते सिनियर सुपर सिनियर. एन्जॉय केला जरा थोडासा.
This is our B A V M C in the rainy season. एक ही ग्राउंड था, वो भी चला गया.
कॉलेजमध्ये एकच स्पोर्ट्स खेळू शकतो, तो म्हणजे व्हॉलीबॉल. त्यात पण हे ग्राउंडमध्ये सर्व चिखल हे ते झाला. काय व्हॉलीबॉल खेळायला आलतो, पण काय करावं आता. मग असं चलत चलत जरा व्लॉगसाठी थोडंसं काहीतरी कंटेंट पाहिजे, त्यामुळे जरा भूतिया फ्लोअरकडे गेलो आणि बघितलं काय पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज होतात का नाही, तर ते तर काय होतच नसते, नसते भूत काही. नंतर रूमवर आलो, व्लॉग एडिट केला आणि काय नाही, असंच भावना बघत जाऊ लागा अशीच.